Jammu काश्मीरमधील शांततेत पार पडलेली निवडणूक प्रक्रिया हे कलम तीनशे सत्तर हटवल्याचे यश आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निकालावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापुरात प्रतिक्रिया दिली. लोकशाही आपल्या देशामध्ये किती मजबूत आहे हे जम्मू काश्मीरमधील निवडणुकीवरून स्पष्ट होत असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आम्ही सैन्यांच्या भरोशावर काश्मीर आमच्याकडे ठेवले असल्याचा प्रचार पाकिस्तान जगभरात करत होता. मात्र आता जगभरातील लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत जम्मू काश्मीरमध्ये शांततेत निवडणूक प्रक्रिया पार पडली असल्याचं त्यांनी म्हटलं. जम्मू काश्मीर आणि हरियाणामधील निकालावर त्यांनी पहिलीच प्रतिक्रिया दिली आहे. यात त्यांनी भाजपाचा कार्यकर्ता असल्याचा आपल्याला अभिमान असल्याचं म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये शांततेत निवडणूक प्रक्रिया पार पडली, तसंच निकाल देखील लागले आहेत. यातील हरियाणात पुन्हा एकदा भाजप सरकार आलं आहे, तर जम्मू काश्मीरमध्ये एन सी काँग्रेसला बहुमत मिळालं आहे. मात्र असं असलं तरी भाजपनं या ठिकाणी शांततेत पार पडलेल्या निवडणुकीचं श्रेय घेतलं आहे. या सर्वांमुळं मला भाजपाचा कार्यकर्ता असल्याचा अभिमान वाटत असल्याचं फडणवीस यांनी म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर काढल्यानंतर रक्ताचे पाट वाहतील असा दावा काही लोक करत होते. मात्र आता जम्मू काश्मीरमध्ये भाजपचा निकाल चांगला असल्याचा दावा फडणवीस यांनी केला आहे. भारतीय संविधानानं हे करून दाखवलं असल्याचं देखील फडणवीस यांनी म्हटलं आहे.
तीनशे सत्तर कलम हे भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या फायद्याकरता रद्द केलेलं नाही, भारताच्या फायद्याकरता रद्द केलेलं आहे. एकसंघ भारत निर्माण केलेला आहे. आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकीमुळे एक गोष्ट सिद्ध झालेली आहे की लोकशाही आमच्या देशामध्ये किती मजबूत आहे. जगाच्या पाठीवर जगातले सगळे लोक, निरीक्षक, वेगवेगळ्या देशाचे प्रतिनिधी आम्ही बोलवले होते आणि सांगितलं होतं, पाकिस्तान जो प्रचार करतो की आम्ही मिलिटरीच्या भरोशावर काश्मीर आमच्याकडे ठेवलेला आहे, तो कसा खोटा आहे आणि कशी लोकशाही प्रक्रिया तिथे नांदली जाते ते आज आम्ही दाखवून दिलं. त्या ठिकाणी इलेक्शनही घेतलं, प्रचंड मतदानही झालं आणि शांतपणे पूर्ण प्रक्रिया त्या ठिकाणची पूर्ण झालेली आहे. मला असं वाटतं, एक भाजपचा नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून मला या गोष्टीचा अभिमान आहे की जो निर्णय आम्ही घेतला त्या निर्णयानंतर जे लोक म्हणायचे खून की नदिया बहेगी, खून की नदिया तर सोडाच, पण त्या ठिकाणी लोकशाही, लोकनियुक्त सरकार हे या ठिकाणी सत्तेवर येणार आहेत आणि आतापर्यंतचा भाजपचा परफॉर्मन्स हा अतिशय चांगला आहे.
जगभरातील अनेक देशातील प्रमुख नेते जम्मू काश्मीरमध्ये निवडणूक पाहण्यासाठी आले होते. त्यामुळं त्यांनी आता सर्व लोकशाही पद्धतीनं निवडणूक प्रक्रिया पाहिली आहे. त्यामुळं पाकिस्तानचा प्रभाव आता संपला असल्याचं फडणवीस यांनी म्हटलं.